AMRAVATI जिल्हाधिकारी कार्यालयाबरोबर काँग्रेसकडून चिखलफेक आंदोलन केलं जात आहे. महागाई, बेरोजगारी, पेपरफुटी, बी बियाणे काळाबाजार याबाबत भाजप सरकार कुचकामी असल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी केला आहे. राज्य आणि केंद्राच्या भाजप सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी यावेळी काँग्रेसच्या संतप्त कार्यकर्त्यांकडून करण्यात आली आहे.
ते आपण माहीत आहे की गेल्या कित्येक दिवसापासून सातत्याने घोटाळ्यावर घोटाळे, घोटाळ्यावर घोटाळे या सरकारने चालू केलेले आहे. आल्याबरोबर नीटची एक्झामिनेशनमध्ये गडबड झाली, त्याच्यानंतर यू जी सीच्या एक्झाममध्ये ग गडबड झाली, त्याच्यानंतर शेतकऱ्याला जे बी बियाणं वाटप त्याच्यामध्ये गडबड झाली. पण जी जी ज्या ज्या परीक्षा यांनी घेतलेल्या, तेवीस लाख लोक नीटच्या परीक्षा विद्यार्थी नीटच्या परीक्षेला बसले, जवळजवळ तेरा लाख लोक नेटच्या परीक्षेला बसले. हे जे गोंधळ आणि घोटाळे, मोठे रेल्वेचा ॲक्सिडेंट झाला, म्हणजे सगळी चिखलफेक पुऱ्या श पुऱ्या देशामध्ये चिखलफेक झालेली आहे. म्हणून त्याचा निषेध करण्याकरता याच सरकारवर चिखलफेक करण्याचा आदेश आम्हाला काँग्रेस कमिटीने दिलेले होते. त्या अनुषंगाने आमचे प्रवक्ते दिलीपबाबू येडतकर, विलासभाऊ इंगोले, बबलूभाऊ शेखावत, मिलिंदभाऊ चिमोटे या सर्वांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस कमिटीने हा कार्यक्रम घेतलेला आहे. आणि तुम्ही पाहत असाल की लोक अक्षरशः कंटाळलेले आहे आणि हे सरकारची हे झाल्यापासून जी पनोती लागली देशाला, तर त्या पनोती लोकांसमोर आणण्यासाठी हा प्रयत्न चालू आहे.